नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहोत आपण फिनिक्सला आणि फिनिक्समधून जाणार आहोत sedona फिरायला. गाडीमध्ये बसल्यावर म्हटलं करायचं काय, म्हणून एकमेकांची घेत प्रवासाला सुरुवात केली. गप्पा गोष्टी गाणी म्हणत म्हणत प्रवास कसा संपला कळलं देखील नाही. sedona पोहोचल्यावर गाडी पार्क केली. एवढ्या मोकळ्या जागेत गाडी पार्क करायला पण जागा नव्हती. गाडी पार्क करून झाली आणि निघालो डोंगराच्या जवळ जायला. स्वतःचा video काढत लेन्स कार्डचा गॉगल घालून मिशांना पीळ देत म्हटलं, मंजिल अभी बहुत दूर है. असं म्हणताच पायाला काटा रुतला. तो काटा बाजूला सारून काट्यांना शिव्या घालत घालत तरातरा निघालो. थोडंसं पुढे गेल्यावर अमिताभ स्तूप दिसलं. तथागत भगवान गौतम बुद्ध अमेरिकेत सुद्धा अर्थात असणारच. अखंड जगाला शांतीचा संदेश देणारे हे फक्त अमेरिकेतच नाही तर जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही गेलात तर तुम्हाला फक्त तथागत भगवान गौतम बुद्धच दिसतील. तथागताच्या समोर बराच वेळ बसल्यानंतर पुढे निघालो. पुढे गेल्यावर काही लोक मेडिटेशन करत होते. मेडिटेशन का करावं, कशासाठी करावं, मेडिटेशन केल्याने आपल्या आयुष्यात काय फायदा होणार आहे, ही संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. संपूर्ण माहिती वाचून झाल्यानंतर मी निघालो पुढच्या दिशेने. एवढा मोठा डोंगर बघून भारी वाटलं. डोंगरांनी एक वेगळाच आकार घेतला होता, त्यामुळे ते जरा जास्त आकर्षित वाटत होते. पायांना पण काही धीर लागत नव्हता, त्यांना पण डोंगराच्या पायथ्याशी जाण्याची ओढ होती. मग काय, उचलले पाय भरभर आणि निघालो. पण आपल्याला शुद्ध हवेची, वातावरणाची सवयच नाही, म्हणून लक्षात आलं दम लागतोय आपल्याला. आपल्याला एवढ्या प्रदूषणाची सवय झाली की माझे फुफ्फुसे सुद्धा बोलायला लागले होते, धूर हवा धूर, धूळ हवी धूळ, घाणेरडा वास हवा. मी छातीवर हात ठेवून म्हणालो, ऑल is वेल. काही दिवस आपल्याला ह्याच वातावरणात जगायचंय. डोंगराच्या जवळ गेल्यावर कळलं की डोंगरावर जायला जागाच नाहीये, रस्ताच नाहीये. मग काय, थोडा वेळ डोंगराच्या पायथ्याशी उभा राहिलो. वेळ कमी असल्यामुळे आम्हाला ह्या डोंगरांचा निरोप घ्यावा लागला आणि दुसऱ्या ठिकाणी जावं लागलं. माकडासारखा उड्या मारत, रस्ता काढत, काटा सावरत, काट्यांना अधूनमधून शिव्या घालत मी खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर जिंकण्याचं फील आलं. मग आम्ही आलो स्लाइड रॉकला. नावामुळे नेमकं काय हे कळलंच नाही. हा, तरीही शेक्सपियर म्हणालाच होता नावात काय, म्हणून बघायला पुढे सरकलो आणि बघितल्यावर नंतर कळलं ही फक्त एक खळखळ वाहणारी नदी आहे. ह्यात काय एवढं, ह्यात काय एवढं. पाण्याला हात लावल्यानंतर कळलं हे पाणी मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये वाहत आहे. एवढं थंड पाण्याला स्पर्श मी पहिल्यांदाच केला होता. माहित नाही या पाण्याचा बर्फ कसा झाला नाही, I don't know. तरी डेअरिंग करून हे दोघे ह्या पाण्यातून चालत येत होते. मग म्हटलं आपणही डेअरिंग करावं आणि पाण्यात पाय घालून बसलो. पाण्यातून पाय बाहेर काढल्यावर कळलं आपली डेअरिंग आपल्या गेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.